नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक नवीन विषय घेऊन आली आहे की बी एम एसचा कट ऑफ दोन हजार चोवीसचा काय असू शकतो. अगदी मी पूर्ण अगदी गव्हर्नमेंट आणि private म्हणजे सेमी गव्हर्नमेंटबद्दल पूर्ण अगदी डिटेल्समध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईजचा कट ऑफ दोन हजार चोवीसमध्ये किती जाऊ शकतो तर हे पूर्ण अगदी मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि इथे मी एस एम एल काढलेला आहे आणि एस एम एल लास्ट इयरचा मी काढलेला आहे आणि लास्ट इयरच्या एस एम एलवरती दोन हजार तेवीसला किती मार्काला गव्हर्नमेंट सीट मिळाली होती बी एम एससाठी, गव्हर्नमेंट आणि private म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी, आणि त्याच एस एम एलवरती दोन हजार चोवीसमध्ये किती स्कोअर असू शकतो ह्या पूर्ण अगदी या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील, आपले आज यूट्यूब चॅनलवरती फर्स्ट असतील तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून त्यांना असं युजफुल व्हिडिओ पाहायला येतील, पाहायला भेटतील. तर तुम्ही माझा पा कालचा पण व्हिडिओ पाहिला असेल, मी अगदी एम बी बी एसबद्दल पूर्ण गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा अगदी कॅटेगरी वाईज पूर्ण अगदी स्कोअर एस एम एल through दोन हजार तेवीसचा सांगितला आहे आणि चोवीसचा किती जाऊ शकतो तेही सांगितलं आहे. आणि आज मी बी एम एसचा पण सांगत आहे आणि आणखीन एक माझा व्हिडिओ मी एक इव्हिनिंगला पोस्ट करणार आहे ती बी डी एसबद्दल सुद्धा अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंट आणि private बद्दल. तर आज आपण बी एम एससाठी चर्चा करूया. आज तुम्ही स्क्रीनवरती डिटेल्स पाहू शकता, मी अगदी पूर्णपणे कॅटेगरी काढलेली आहे आणि गव्हर्नमेंट सीट काढलेली आहे आणि private म्हणजे सेमी गव्हर्नमेंट काढलेली आहे. तर इथे दोन हजार तेवीस आणि चोवीस हे असंही मेन्शन केलेलं आहे. तर एस एम एल आपण बघूया, जेव्हा आपला स्टेट मेरिट लिस्ट येतो त्या एस एम एलवरती किती रँकवरती स्कोअर होत आहे लास्ट इयरला आणि ह्या वर्षी किती राहू शकतो अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज. तर फर्स्ट आपण विचार करूया ओपन कॅटेगरीचा. एस एम एल मी इथे दाखवलेला आहे लास्ट इयरच्या डाटा अनालिसिसवरून की दहा हजार तीनशे एकोणसाठ हा एस एम एलवरती लास्ट इयरला स्कोअर फोर एटी टू असा आलेला होता आणि ह्या वर्षी तोच ओपन कॅटेगरीमध्ये सेम एस एम एलवरती पाचशे बाराला जाण्याची शक्यता आहे. हा झाला गव्हर्नमेंटचा बी एम एससाठी. ओके, आणि नेक्स्ट अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज मी ते पूर्णपणे दाखवणार आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती अगदी झूम करून पहा, लक्षात येईल. ई डब्ल्यू एसचा एस एम एल मी लास्ट इयरच्या ह्याच्यावरून घेतलेला आहे की दहा हजार चारशे एकसष्ट आणि लास्ट इयरचा स्कोअर आपण पाहू शकता इथं फोर एटी. तर ह्या वर्षी जवळजवळ दोन हजार चोवीसला पाचशे दहाला विद्यार्थ्याला ई डब्ल्यू एसला सीट्स मिळण्याची शक्यता आहे. ओके, आणि ओबीसीचा आपण जर विचार केला तर एस एम एल आपण इथे काढलेला आहे दहा हजार पाचशे एकोणऐंशी आणि लास्ट इयरचा स्कोअर आपण पाहू शकता फोर सेवन्टी नाईन आणि ह्या वर्षीचा स्कोअर मी अगदी इथे काढलेला आहे पाचशेवरती ओबीसीच्या विद्यार्थ्यांना इथे बी एम एसचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि हा व्ही जे कॅटेगरीचा स्कोअर एस एम एल काढलेला आहे तर अकरा हजार सातशे अठ्ठावन्न आणि लास्ट इयरचा स्कोअर तुम्ही ते पाहू शकता फोर सिक्स्टी वन. तर यावर्षी फोर एटीपर्यंत विद्यार्थ्यांना सीट मिळण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहेत. ओके, आणि नेक्स्ट आपण पाहू शकता N T one, N T वनचा S M L मी इथे काढलेला आहे तेरा हजार सहाशे.
त्रेपन्न असा हा एस एम एल आहे आणि स्कोअर पाहू शकता तुम्ही फोर हंड्रेड थर्टी सिक्स हा स्कोअर लास्ट इयरचा आहे. तर ह्या वर्षी एन टी वनच्या विद्यार्थ्याला फोर सिक्स्टीला इथे B M S college government मिळण्याची शक्यता आहे. आणि एन टी टूचा आपण जर विचार केला तर इथे एस एम एल आम्ही काढलेला आहे दहा हजार आठशे एक्क्याऐंशी आणि स्कोअर तुम्ही पाहू शकता फोर सेवन्टी फोर. आणि इथल्या यावर्षीचे मार्क आपण जर स्कोअर त्या एस एम एलवरती आपण धरून चालूया तर फोर एटी फायला विद्यार्थ्याला सीट्स अलाउड होण्याची दाट शक्यता आहे. तर हे झालं एन टी टू. आणि एन टी थ्रीबद्दल पण अगदी मी तुम्हाला पूर्ण या स्क्रीनच्या माध्यमातून पूर्ण सांगणार आहे. एन टी थ्रीमधला हा एस एम एल काढलेला आहे अकरा हजार आठशे सत्याहत्तर आणि लास्ट इयरचा आपण स्कोअर पाहू शकता फोर सिक्स्टी. तर ह्या वर्षी जवळजवळ फोर एटीला विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट सीट भेटू शकते. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांकडे डोमासाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे, कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट्स, हे पूर्ण अगदी सर्टिफिकेट्स ज्या विद्यार्थ्यांकडे अवेलेबल आहेत त्या विद्यार्थ्यांसाठीचा हा त्या बेनिफिट घेऊ शकता. त्यातला एस एम एल मी ते काढलेला आहे पंधरा हजार दोनशे एक्कावन्न आणि लास्ट इयरला चारशे चौदाला सीट्स मिळाली होती. तर ही ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये चारशे तीसला सीट्स विद्यार्थ्याला मिळणार आहे की बी एम एसचं गव्हर्नमेंटसाठी एस सी कॅटेगरीसाठी. आणि एस टीचा जर विचार केला तर आपण इथे एस एम एल पाहू शकता पंचवीस हजार तीनशे बासष्ट आणि स्कोअर पाहू शकता तीनशे आठ. आणि ह्या वर्षीचा स्कोअरचा आपण विचार केला तर तीनशे दहाला विद्यार्थ्याला सीट मिळण्याचे चान्सेस आहेत हे एस टी कॅटेगरीचं. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो पूर्ण गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेजबद्दलचं लास्ट इयरच्या स्कोअर आणि ह्या वर्षीचा स्कोअरवरती किती त्या एस एम एलवरती ॲडमिशन्स होऊ शकतात ninety nine point nine percent हा पूर्ण आम्ही डाटा अनालिसिस काढलेला आहे. तसंच मी अगदी तुम्हाला ह्या पूर्ण अगदी बी एम एसबद्दल, प्रायव्हेट कॉलेजबद्दल पण पूर्ण म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल पण पूर्ण अगदी सांगणार आहे. ते इथे कॅटेगरी काढलेली आहे आणि इथे प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट दोन हजार तेवीस चोवीस असंही मी काढलेलं आहे. तर इथे आपण एस एम एल पाहू शकता. ओपन कॅटेगरीचा आम्ही काढलेला आहे इथे एकोणीस हजार सातशे एकोणपन्नास आणि लास्ट इयरचे स्कोअर तुम्ही पाहू शकता थ्री सिक्स्टी आणि ह्या वर्षीचे स्कोअरवरती आपण पाहिलं तर थ्री ऐंशीपर्यंत मॅक्झिमम जाण्याची शक्यता आहे प्रायव्हेट कॉलेजची. ओके, आणि ई डब्ल्यू एस नसतो त्यामुळे इथे विचार केला जात नाही. आणि पुढची कॅटेगरी तुम्ही ते पाहू शकता ओबीसी. तर ओबीसीच्या कॅटेगरीचा एस एम एल इथे बावीस हजार अठ्ठावन्न हा होता आणि त्या विद्यार्थ्याला तीनशे पस्तीस मार्कला सीट अलॉट झाली होती प्रायव्हेट कॉलेज म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये. आणि ह्या वर्षी तीनशे पन्नास मार्काला विद्यार्थ्याला दोन हजार चोवीसमध्ये ओबीसी कॅटेगरीला सीट मिळण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहेत. आणि विजे कॅटेगरीचा तुम्ही एस एम एल पाहू शकता सत्तावीस हजार सातशे शहाऐंशी. तर मार्क तुम्ही ते पहा लास्ट इयरचे टू एटी फोरला विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती, तीच ह्या वर्षी तीनशे मार्कला विद्यार्थ्याला सीट अलॉट होण्याची दाट शक्यता आहे. आणि एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी आपण एस एम एल इथं आम्ही काढलेला आहे सत्तावीस हजार चारशे त्र्याऐंशी आणि लास्ट इयरला स्कोअर पाहू शकता टू एटी सेवन आणि तेच ह्या वर्षी तीनशेला सेम मार्कावरती म्हणजे थ्री हंड्रेड मार्कावरतीच एन टी वनला विद्यार्थ्याला सीट प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटमध्ये बी एम एससाठी लागण्याची दाट शक्यता आहे. आणि एन टी टूचा जर विचार केला आपण इथं आम्ही एस एम एल काढला आहे चौदा हजार सातशे सत्तावन्न आणि मार्क तुम्ही लास्ट इयरचे पाहू शकता टू सेवन्टी नाईन, तर तेच ह्या वर्षी टू नाईन्टीला विद्यार्थ्याला सीट्स अलॉट होण्याची दाट शक्यता एन टी टूसाठी. ओके, आणि एन टी थ्रीसाठी आपण आपण इथे बघूया. आम्ही इथे काढलेला आहे एन टी थ्रीचा. तर आणि एस एम एल तुम्ही पाहू शकता पंधरा हजार आठशे तीन आणि लास्ट इयरला स्कोअर जर पाहू शकता तुम्ही दोन हजार सत्याऐंशी आणि ह्याच वर्षी तुम्ही पाहू शकता स्कोअर जवळजवळ तीनशे मार्कला विद्यार्थ्यांना सीट अलॉट होण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहेत एन टी थ्रीसाठी. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आम्ही हा एस एम एल काढलेला आहे सतरा हजार त्रेसष्ट आणि विद्यार्थ्याला ते सीट्स अलॉट झाली टू एटी सेवन मार्कला, तीच ह्या वर्षी त्याच एस एम एलवरती एस सी कॅटेगरीला तीनशे मार्कला विद्यार्थ्याला सीट मिळण्याची हंड्रेड पर्सेंट चान्सेस आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि एस टी कॅटेगरीसाठी सुद्धा तुम्ही ते पाहू शकता, स्कोर आम्ही काढलेला एस एम एल काढलेला आहे अठ्ठावीस हजार एकशे छप्पन्न आणि स्कोर पाहू शकता लास्ट इयरला टू एटी, त्याच एस एम एलवरती ह्या वर्षी टू एटीलाच मिळण्याची दाट शक्यता आहे एस टी कॅटेगरीचं. तर हे प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी मी तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी एस एम एल लास्ट इयरच्या प्रमाणे स्कोअर किती होता आणि ह्या वर्षी किती जाऊ शकतो, तर हा पूर्ण डाटा ॲनालिसिस आम्ही पूर्णपणे काढलेला आहे. तुम्ही बघू शकता हे पूर्ण बी एम एसचा कट ऑफ दोन हजार चोवीस हा एक्सपेक्टेड गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजचा मी पूर्णपणे काढलेला आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना ह्याच्याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर नक्कीच मला मेसेज किंवा कॉल करून अगदी अधिक माहिती विचारू शकता. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा भाग घ्यायचा आहे त्यांनी सुद्धा पेड काउन्सिलिंग असा मेसेज टाकून मला अगदी डिटेल्समध्ये तुमचं काउन्सिलिंग करू शकता अगदी स्टार्ट टू एंड. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना कमी मार्क आले असतील ह्या स्कोअरपेक्षा तर त्याही विद्यार्थ्यांना जर बी एम एस करायचं असेल अगदी डीम्ड आणि प्रायव्हेटमध्ये किंवा अदर स्टेटमध्ये सुद्धा तर मॅनेजमेंट कोठ्यामधून त्याही विद्यार्थ्यांनी मला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर इथे दिलेला पण आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे आणि व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. जे काही विद्यार्थी असतील त्यांनी नक्कीच आमच्या व्हॉट्सअप लिंकला जॉईन होऊन अगदी डे डेलीचे अपडेट्स तुम्ही पाहू शकता. तर अदर राज्यांमध्ये सुद्धा म्हणजेच कर्नाटका आणि एम पी आणि चेन्नई ह्यासारख्या ठिकाणी अगदी बी एम एससाठी सुद्धा कमी मार्क म्हणजे जस्ट इलिजिबलवाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा बी एम एस आम्ही ॲडमिशन्स इथे करून देण्याचे प्रयत्न हंड्रेड पर्सेंट करत असतो दरवर्षी. तर ह्याही वर्षी या विद्यार्थ्यांना आमच्या मार्फत जर काउन्सिलिंग घ्यायची असेल, ॲडमिशन करायचं असेल बी एम एस, तर तुम्ही नक्कीच अगदी अदर स्टेटमध्ये सुद्धा जाण्याची तुमची तयारी असेल, कमी मार्क आणि कमी बजेटवरती तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं डॉक्टर म्हणजेच आयुर्वेदिक डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण कम कंप्लीट करू शकता. तर एवढंच या निमित्तानं आज मी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केला होता. असेच तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नेहमी डेली तुम्ही अपडेट्स राहत जा आणि काय गरजू मुलांना किंवा नातेवाईकांना, फ्रेंड्सला पण हा व्हिडिओ तुम्ही सेंड करा की त्यांना पण त्याचा फायदा होईल. आणि नवीन जे विद्यार्थी असेल त्यांनीही लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हालाही असे युजफुल व्हिडिओ पाहायला मिळतील. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.